मित्रांनो नमस्कार. आपण जेव्हा सायकलिंगला लाँग राईडला जेव्हा निघत असतो किंवा आपल्या डेली सायकलिंगच्या इव्हेंटला आपण जेव्हा जात असतो तेव्हा एक सगळ्यात मोठा प्रॉब्लेम आपल्यासमोर येतो, म्हणजे सायकल अचानक पंक्चर होणे. आणि अचानक सायकल पंक्चर झाली तर आपलं सगळं प्लॅनिंग पुढचं सगळा इव्हेंट त्या ठिकाणीच थांबतो. दहा वीस किलोमीटरच्या सायकल राईडला हे ठीक आहे, मात्र आपण शंभर दोनशे किंवा आपण बी आर एमला जातो तेव्हा मात्र आपल्याला सायकल पंक्चर काढणं स्वतःला आलं पाहिजे. जरी आपल्याला सायकलचा पंक्चर काढता आला नाही तरी किमान आपल्या सायकलचं चाक तरी आपल्याला खोलता आलं पाहिजे, म्हणजे आपण कुठेतरी जवळच्या गावामध्ये जाऊन पंक्चर काढू शकतो. त्यामुळं आज आपण सायकलचं चाक कसं खोलायचं हे तुम्हाला मी दाखवणार आहे. श्री लोहार सर आपल्याला सायकलचं चाक कसं खोलायचं हे दाखवतील. अगदी साध्या पद्धतीनं, अगदी प्रोफेशनल लेवलला राहू दे, मात्र सामान्य सायकलिस्टला साध्या पद्धतीनं सहज चाक कसं खोलता येईल ते आपण पाहूया आणि पुन्हा ते चाक कसं बसवायचं हेही आपण दाखवूया आणि एक ट्रायल घेऊया की त्यांनी चाक खोललेलं आपल्याला खोलता येते का. पॉलिकॉनची स्टार्टसची एस फाईव्ह जी सायकल आहे, रोड बाईक आहे, त्याचंच चाक आपण खोलून प्रत्यक्ष प्रॅक्टिकल घेऊया, प्रत्यक्ष चाक खोलून पाहू.
इकडे पुढे या.
हम्म.
त्याला इथं हात लावायचा.
हम्म.
हे झालं का?
हां.
हे नुसतं असं वाढायचं असं.
कुठलं? हां, असं मागं. हां हां.
हां, निघलं असं एवढं निघायचं नुसतं चाक निघलं.
ओके. हां.
हे काय ऑइल नाही का काय?
ऑइल आहे.
हे पण आता गेला की गेला की सगळं काढायचं, फडकं घ्यायचं, ह्याच्यात फडकं घालायचं आणि सगळं पूर्ण क्लिअर कट जसं नवीन होतं तसं झालं पाहिजे.
हां हां हां. हम्म.
हे असं दोन्हीकडे धरून असं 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 करून.
हां, बरोबर.
वाढायचं
हां, आणि हे सगळं क्लीन करायचं सगळं का?
क्लीन म्हणजे पांढरं खट झालं पाहिजे. हे मागं वाढायचं,
मागं वाढायचं.
तर हात लावायचा, हे असं वर घालायचं, मागं वाढायचं, बिया टाकायचा, नुसतं असं वडलं की नाही
हां हां. हम्म. ओके, झालं का?
ओके. लय आवळायचं नुसतं कशी करायचं ते पहिला बसताना लय आवळायचं नाही.
हम्म.
हां, जर आवळलं नुसतं जेवढं आवळचीला तेवढं चाक टाईट होते, त्यामुळं एवढं आवळायचं.
हम्म. हम्म.
तुमच्या हाताने लूज करून बघा आणि आवळून बघा आता हाय असं
हो.
आहे का?
हम्म.
एवढंच एवढं एवढं त्याला लोड एवढा झाला पाहिजे.
हम्म.
हां, आवळा बस एवढं आवळायचं, असं उलट असं करायचं.
हम्म.
आणि ह्याला हे असल्या मग नाही चाक इकडे सारखं बघा नाही, बरोबर चाक जागेवर बसतो. ह्या चाकाला तसंच आहे,
बरं.
लय आवळी एवढं नाही आवळायचं.
त्याला नुसतं उचलायचं.
उचले जा. गेले गेले मी कार्यक्रम चालतो.
झालं?
हम्म.
इकडे आवडतं.
हम्म. जाम चाक तशी होत नाही ना, जाम होत नाही ना पूर्णपणे.
काहीच काही काही संबंध नाही. लय हे जेवढं तुम्ही टाईट करशील आवडची तेवढं चाक जाम होते.
हम्म.
हा. ओके.
हम्म.
हां ओके.
हम्म.
बघा एक हात इथं लावायचा ह्याला, ह्याला लावा, ह्याला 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 पकडा, ह्याला ह्याला दोन बोटाला पकडा, हे अंगठ्यानं पकडा ह्याला.
हम्म. ह्याला ह्याला हां ह्याला हां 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 हां.
हां हे लूज करा, करा लूज. अंगठ्यानं दोन बोटानं ह्याला पकडायचं, मग हे फिरते म्हणून. हां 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 झालं.
हम्म, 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 हम्म. झालं. आता करायचं आता ही हां
आता वर उचला. बघा असं हे हात असा, हे असं, हे माग वडा, थांबा, वडा मागं, वडा मागं, हां वडा मागं, हां.
हे असं हां हां. ही मागवड का?
आणि आता चाक वर उचला.
ओके हां
ओके सोडा ते.
हे हां हे
परत आता ह्या चेनच्या ह्याच्यामध्ये टाकायचं चाक.
हे असं करायचं.
थांबा, हां हां
मध्ये मध्ये असं. हां,
हां.
पहिले एका पहिल्या घेतो
पहिल्या गिरं टाकायचं
हां
हां.
बारक्या.
तुमचा गिअर किती होतो त्यावर टाकायचा. टाका कुठला असेल असेल
हम्म.
सोडा.
संपलं का?
त्याला बोट लावायचं, पलीकडे फिरते, दोन बोटांना धरा, बोट दोन. हां हां आवळा.
हम्म.
हे फक्त असं नाही करायचं, असं करून आवळा, असं केलं आवळते, असं करून आवळायचं.
हम्म.
हां बस, आम्हाला लई झाले,
किती पाहिजे तुम्हाला बघा.
हम्म.
लई लई तर ही इकडे धरा, ही इकडे आवळायचं फक्त.
हम्म. हम्म.
बघा आता ह्याच्या सेंटर लावा. हां म्हणजे तुम्हाला खोलता येते.
हम्म. आलं. हम्म.
फिरवून बघा, झालं का इझी?
हम्म. झालं झालं झालं.
ओके. ते घालायचं, इकडून सरळ करायचं. एका त्या बारक्याला, हा त्याला, हा हां फिरवा.
ह्याला ह्याला.
ओके.
Okay, thank you.
मित्रांनो, आपणही सायकल खोलायला, सायकलची पंक्चर काढायला किंवा जे काही बारीक सारीक अडचणी येतात सायकल राईडच्या वेळी त्या दुरुस्त करायला शिकलं पाहिजे. कारण आपल्याला प्रत्येक ठिकाणी सायकलचे टेक्निशियन मिळतील असं काही नाही. त्यामुळं तुम्हीही प्रयत्न करा आणि शिका. मित्रांनो, आजचा हा व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये लिहा. भेटूया पुढच्या इव्हेंटला. तोपर्यंत नमस्कार, धन्यवाद.